महानगरपालिकेचा अर्थसंकल्प बुधवारी दुपारी 12 वाजता मनपा मुख्यालयातील स्थायी समितीच्या सभागृहात सादर करण्यात येणार आहे. प्रशासक जी. श्रीकांत यांचा हा पहिलाच तर प्रशासकीय राजवटीला चौथा अर्थसंकल्प आहे.
2024-25 या आर्थिक वर्षासाठी जवळपास 4000 कोटीचा अर्थसंकल्पात शहराला काय मिळणार याकडे लक्ष लागले आहे. अर्थसंकल्पात पहिल्यांदाच 257 कोटींच्या नावीन्यपूर्ण योजना, सर्वसामान्यांच्या सूचनांचा विचार केला. मालमत्ता पाणीपट्टीतून 250 कोटी अपेक्षित आहे. मागील वर्षी मनपाने 3081 कोटींचा अर्थसंकल्प सादर केला. वर्षभरात तिजोरीत जवळपास 3000 कोटी रुपये येतील अशी अपेक्षा होती. ती फोल ठरल्याने विकासकामांना ब्रेक लागला. शहरातील 18 लाख नागरिकांच्या गरजा, पर्यटनाची राजधानी डोळ्यासमोर ठेवून काही योजना अर्थसंकल्पात राहतील अशी अपेक्षा आहे. आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही कल्याणकारी योजनांची घोषणा मनपाच्या अर्थसंकल्पातून होणार का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी लेखा विभागाकडून मागील एक महिन्यापासून अर्थसंकल्प तयार करण्यात येत आहे. विविध विभागांकडून विकासकामांचे प्रस्ताव मागवण्यात येत आहे. मागील 2 ते 3 वर्षांपासून सुरू असलेल्या स्पिलच्या कामांची यादीही तयार केली. प्रशासक जी. श्रीकांत यांच्या संकल्पनेतील विविध विकासकामांना अर्थसंकल्पात प्राधान्य देण्यात येत आहे. विकासकामांसह आर्थिकरित्या मनपा सक्षम कशी होईल यासाठी ठोस पावले उचलण्यात आली होती. विविध विभागांकडून अपेक्षित उत्पन्न आणि उद्दिष्टेही वाढ केली जाईल. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.